बरं यार, या ठिकाणी बघा, हे जी पेड आहे ना, हा हे दारू बनवते ह्या झाडापासून इकडे.
नहीं, दारू तो ऐसे भी
इकडचे लोक हा.
ऐसे भी खाया जाता है.
हां.
ऐसे खाने के बाद जो है ना, बहुत ताकत.
हे बघा. हे झाडं आहे तिथे दारू बनवतात, याला मुवा म्हणतात, मुवा. आणि घरं अशी आहेत ह्या लोकांनी. एक ह्या बाजूला डोंगर आहे मस्त एकदम आणि इकडे शेती, त्याच्या बाजूला मैया. म्हणजे किती सुंदर असं इथे हे लोकांचं रूप आहे, राहणीमान. फक्त एक थोडंसं सरकारने इकडे थोडं लक्ष दिलं ना, तर एकच नंबर रस्ता पण होऊ शकतो. आणि थोडंसं जाण्याची एकदम सुंदर आहे, मस्त आहे. नर्मदे. हे छपरी, हे देख, हे पावसाळ्यामध्ये इथे बघा ना, ह्या ठिकाणी दगडी किती स्पीड असन ह्या पाण्याला. एवढे हे दगडी याच्या रस्त्यावरती आले डायरेक्ट तिकडनं या ठिकाणी एवढ्या स्पीडमध्ये, कारण हे आहे ना संपूर्ण डोंगर, हे एक रांग आहे. हे आपण बोलतो पर्वत रांगा, तसे एक संपूर्ण अशी एक रांग आहे. तिकडनं पण आहे, इकडनं पण आहे आणि त्याच्यामधून नर्मदा मैया वाहते. दोन्ही साईडनी पर्वत रांगा, त्याच्यामधून नर्मदा मैया आपल्या वाहते आणि त्याच्यामध्ये आपले एक छोटे गावं आहेत आणि ती गावं परिक्रमावासी यांची सेवा करतात. आणि हा जो परिक्रमा असा मार्ग आहे, या मार्गे आम्ही चाललेलो आहे. नर्मदे नर्मदे यार. या ठिकाणी आपण पाहू शकता, आपलं रस्ता शोधायचं काम चाललं आहे आणि ह्या दोन्ही पहाडांच्या मधून, दोन्ही पर्वतरांगांच्या मधून नर्मदा मैयाचा आहे ना, हा जो आपल्याला आहे ना नर्मदा मैयाचे आहे ना हे वाहते आणि यामधून ह्या दोन्ही रांगे, या रांगांच्या मधून आपली परिक्रमा मार्ग आहे या ठिकाणी आणि या या ठिकाणावरून चालले. आणि हे जे आपण जर पाहिलं तर हे ठिकाणी छोटे छोटे आहे ना लघु उद्योग आपण म्हणतो ना, लघु उद्योग आणि जो पाटबंधारे उद्योग, तर या ठिकाणी हे जे पाटबंधारे जे असे बांधले जातात ना, हे जे इथल्या लोकांना आहे ना, हा गव्हर्नमेंटचे आहे ना छोटे छोटे ना प्रपोजल आहे किंवा प्रोजेक्ट एक छोटे छोटे असा बनवतात आणि त्यांना एक काम देण्याची सुविधा इथं हे याप्रमाणे हे आदिवासी लोकांना इथे केली जाते. पण एवढे गरीब आदिवासी लोक आहे, खरोखर सांगतो, खरोखर अत्यंत गरीब लोक आहेत या ठिकाणी. आणि हे जे गरीब लोक आहेत, ह्या कारणामुळं त्यांना थोडीशी काय ना, ज्या ठिकाणी आहे ना खरोखर ज्या गरीब लोक आहे या ठिकाणी एखादा तरी चांगला आश्रम असावा, एखादी शाळा असावा आश्रमाची, हे असावं, अशी भरपूर इच्छा आहे. बघूया, जे होऊ शकतं होईल, पण भरपूर जण आहेत असे या ठिकाणी. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी नर्मदे हर.
नर्मदे यार. या ठिकाणी बघा, हे असा हा मार्ग आहे, नर्मदा की मार्ग, पहाडी आहे. या पहाडीवरून चलो. हो.
कितना दूर है आश्रम?
हा जो बरोबर आहे ना.
4 किलोमीटर ही है.
आपले दोनो हे जर पाहिलं तर एक या ठिकाणी जर पाहिलं तर हे मैया किनारा मार्गे चाललेलो आहे आम्ही आणि आज आम्हाला खरोखर अत्यंत टाईम झालेला आहे आणि आम्ही आश्रमाच्या शोधामध्ये, आश्रमाची शोधाशोध चालू झालेली आहे. 4 किलोमीटर सांगतात, 5 सांगतात, नक्की काय असेल ते असेल, पण जायचं तर आहेच. शेतामध्ये थांबू शकत नाही. समजा एकटा असतो तर थांबलो असतो, हे तर 100%. नर्मदे ए अरे, या ठिकाणी बघा, आपण हा नर्मदा परिक्रमा मार्ग आहे आणि ह्या मार्गे आपण चाललेलो आहे. या असा जो परिक्रमा मार्ग आहे, या ठिकाणी आहे ना, आपण या नर्मदा मैया किनारे चाललेलो आहे आणि मोठमोठे दगड आहे, दगड पार करीत चाललेलो आहे. छोटे छोटे गोल गोल दगड आहे आणि खरोखर एकदम सुंदर असे दगड आपल्याला जे भेटलेत, जसे या ठिकाणी आपण बोलतो ना, हर कंकड में भगवान आहे, हर कंकड में शंकर आहे, तसेच हे दगड आहेत. या ठिकाणी जर पाहिले ना, हर कंकड में शिवलिंग आहे. इथे आजच्या या ह्या ठिकाणी पाहायला भेटले आपल्याला, कारण सर्व गोल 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 आहेत. सर्व हे जे बघितले ना, सर्व असे गोल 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 आहेत या ठिकाणी. या ठिकाणी बघा, आम्ही आहे ना थोडंसं की ना पाणी पिण्यासाठी मैयाच्या ठिकाणी थांबलेलो आहे ना. आत्ता वाजले 4:30, 4:45. आम्हाला जायचे अजून 3 किलोमीटर अंतर पार करून, 3 ते 4. आणि असा रस्ता आहे का जायचं म्हणजे आहे ना, एक आहे ना चांगला माणूससुद्धा चालायला ना कंटाळा करतो, कारण एक प्रॉब्लेम असा आहे का मोठमोठे दगडी आहेत, गोल आहे, गोल फिरतात. त्या दगडांवरून आहे ना पाय जर घसरला तर भीती वाटते. आणि ही आपल्याला बाजूने चाललेली जी मैया आहे आणि इथे विश्रांतीसाठी बसलेले सर्व परिक्रमावासी, इथे तिकडनं काय बसलेत, त्या बाजूने काही आहे आणि एक असे एक मैयाच्या ठिकाणी एक बसलेले आहेत. या ठिकाणी जर पाहिलं तर आणि काही परिक्रमावासी वरती चाललेले आहेत, कारण एक आम्हाला आहे ना या ठिकाणी आहे ना हे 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 बघायचं आहे, कारण ना आश्रम आहे कुठे कुठे हे शोधायचं आहे आम्हाला, कारण आमचा आश्रमाचा एक शोध चालू झालेला आहे या ठिकाणी, कारण इथे ना काही घरं ना काही हे तर काही दिसत नाही.
थी शायद.
फक्त आश्रमाचा शोध चालू झालेला आहे या ठिकाणी आमचा. हा मंडला रोडला आहे आम्ही, मंडला. नर्मदे नर्मदे या ठिकाणी बघा, आपण नर्मदा परिक्रमा मार्गावरती अशा एक छोटासा जो बोलतात ना कठीण मार्ग, कठीण नर्मदाचा हे मार्ग हा सर्व आहे ना आपण बोलतो ना दगड हे ते. या ठिकाणी बघा ना कसे एक हे नर्मदाचं असं जे एक स्वरूप आहे नर्मदाचा. आपण ह्या कठीण मार्गातून चाललो आहे नर्मदाच्या या ठिकाणी. नर्मदे, छोटे छोटे दगडी आहेत इथे कसं हे आणि असं चाललो आहे. एका ठिकाणी जर पाहिलं तर हे बा असं हे आणि हे असं एक सुंदर असं रूप आहे. हे बा, हा हा, नर्मदे हर. हा, कसं सुंदर दिसतंय का नाही तुम्हाला पण? किती वरती अशा पहाडी आहेत. नर्मदा मैयाचं पाणी आहे ना, एवढा फुल एवढा स्पीडने जात असन त्या ठिकाणी, असंच जात असन या ठिकाणी. नर्मदे हर.